मित्रांनो, बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा, जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता, संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. शिक्षण घेऊनी पुढे येऊनी कसं जातीला आणतो वर. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. संविधानामुळं आमची किंमत वाढती. शिक्षण घेऊनी पुढे येऊनी कसा जातीला आणतो वर. संविधानाच्या सॉरी बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात.